महापालिका व महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड याच्या संयुक्त विद्यमानाने संपूर्ण शहरामध्ये जे सिंगल यूज प्लास्टिक आहे त्याच्याविरुद्ध मोहीम तीव्र केलेली आहे. याबाबत आम्ही मागच्या आठवड्यातच एक महापालिकेमध्ये बैठक घेऊन MPCPचे अधिकारी, आपल्या महापालिकेचे सर्व आमचे स्वच्छता अधिकारी, सगळे स्वच्छता निरीक्षक यांची कंबाईन बैठक घेऊन जे सिंगल यूज प्लास्टिक आहे ते शहरातून पूर्णतः प्रतिबंधित आहे. बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी येतात, प्लास्टिक वापर होतो आहे, त्यासाठी आम्ही ही मोहीम अतिशय तीव्र केलेली आहे. याच्यामध्ये आमचे सर्व अधिकारी तसेच महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डचे या स्तरावरील सर्व अधिकारी याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आज आपला APMC मार्केटमध्ये जो फुल बाजार आहे त्याच्यामध्ये आपल्या या संयुक्त टीमने व्हिजिट दिली, भेट दिली आणि त्या भेटीमध्ये टेम्पोमध्ये की जवळजवळ हे 250 ते 300 किलो, 500 किलोपर्यंत जे प्लास्टिक आहे तर ते सिंगल यूज प्लास्टिक आपण पाहतोय हे सापडलेलं आहे. तर रामनाथ गुप्ता म्हणून यांचा एक फ्लॉवर शॉप आहे, त्याच्यामध्ये सापडलेला आहे. त्यांच्यावर आम्ही कारवाई आता प्रस्तावित केलेली आहे. त्याचबरोबर सर्व फुल मार्केट असतील, शहरातील इतर सर्व जे व्यापारी असतील, वेगवेगळे असोसिएशन असतील, त्यांना आम्ही सगळ्यांना आवाहन करतो आहे की सिंगल यूज प्लास्टिकला संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतभर बंदी आहे. तर या बंदीचं तंतोतंत आणि कठोर पालन केलं पाहिजे, कारण आपल्याला सगळ्याला अवगत आहे की हेच प्लास्टिक परत नदी, नाले, गटारी याच्यामध्ये येतं आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला पावसाळ्यामध्ये याचा त्रास होतो आहे. तर आम्ही बऱ्याच वेळा सांगतो आहे, बऱ्याच वेळा कारवाई करतो आहे, पण याच्यापुढे जे आपले कारवाई, दंडात्मक कारवाई 500 रुपये, 1000 रुपये, 25,000, 500, सॉरी 5,000, 10,000, 25,000 आणि गुन्हा, तर ही कारवाई आम्ही सक्तपणे याच्यापुढे करणार आहोत. जर कोणी आम्हाला सापडला याच्यामध्ये तर त्याच्यावर सक्त कारवाई होईल. इवन पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करू आम्ही आणि नंतर कोर्टामध्ये याच्यामध्ये आम्ही सर्वांना खेचणार आहोत. तर सर्वांनी दक्षता घ्यावी. त्याच्याऐवजी ज्या कागदी पिशव्या असतील किंवा कापडी पिशव्या असतील याचा संपूर्णपणे वापर करण्यात यावा आणि.